चला तर मंडळी, आज आपण मस्त भरलं वांग बनवलेलं आहे. याला खारं वांग देखील म्हटलं जातं. पण आता हे वांग तुम्ही अशा पद्धतीने भरलं वांग कधीच खाल्लं नसेल, कधीही खाल्लेलं नसेल हे मी खात्रीने सांगते. तर हे जर भरलं वांग तुम्ही खाल्लं तर बोटं तर चाटत राहालच, पण वारंवार हेच भरलं वांग करा अशी फरमाईश देखील तुम्ही कराल. तर चला, हे वांग बनवण्यासाठी सर्वात पहिले तीळ आणि कारळे इक्वल घेतलेले आहे, म्हणजे एक समान, जेवढे कारळं तेवढीच तीळसुद्धा घेतलेले आहे. मिक्स करून घेतले म्हणजे दोन्हीची साईज सेम असते, त्यामुळे एकसारखे भाजले जातात. आता याला तडतडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे. तर तडतडायला लागले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे. तर पाहू शकता इथे तडतडायला लागलेले आहे आणि आपण काढून घेतले. त्यानंतर सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा अशा पद्धतीने चांगलं डार्क कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवलंही नसेल किंवा यूट्यूबवरती आजवर तुम्हाला अशा पद्धतीचं भरलं वांगं पाहायला देखील मिळालं नसेल, हॉटेलमध्ये जर मसाला वांगं खाल्लं असेल तर अगदी मात्र तसंच आपण आज वांगं बनवतोय. तर खोबरंसुद्धा छान चॉकलेटी कलर आला, काढून घेतलं. त्याचमध्ये धने घालायचे. त्यानंतर लसणाच्या 7-8 ते 10 पाकळ्या असतील त्या घालून घेतल्या. यामध्येच अर्धा इंच आल्याचा तुकडा आपण कट करून घातलेला आहे. हा एक प्रकारचा आपण मसाला तयार करतोय, तर खूप सुरेख अशी भाजीची टेस्ट लागते. तर चला, आपल्याला आता अगोदर हे भाजून घ्यायचं आहे. यानंतर सुद्धा आपण खडे मसालेसुद्धा भाजवणार आहोत, पण आपण याला थोडंसं भाजून घेऊया. असे खुळखुळ झालं की मस्त याला काढून घेऊया. तर सगळं सेपरेट सेपरेट मी काढून घेतलेलं आहे एका मोठ्या ताटामध्ये. याच पद्धतीने आता इथे पहा, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, चांगले डाग पडेपर्यंत भाजवलेले आहेत कमी गॅसवरती. जर तुमच्याकडे शेंगदाणे कच्चे असतील तर इथपर्यंत आपल्याला असे डाग पडलेले भाजून घ्यायचे आहे. तर चला पुढची स्टेप पाहूया. 4 मिरे, 2 लवंगा, 1 चक्री फूल, 1 मोठी वेलची, त्याचबरोबर दालचिनीचे 2-3 तुकडे छोटे छोटे आणि आपण तमालपत्र घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तेल घालून हे खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. खडे मसाले अगदी काही सेकंदातच भाजले जातात, खूप भाजायचे नाही, नाहीतर त्याचा सगळा जो काही स्वाद आहे तो निघून जातो. त्यामुळे अगदी काही सेकंदातच आपल्याला तो मसाला काढून घ्यायचा. तर इथे पाहू शकता सगळं साहित्य घेतले, मूठभर आपण इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. इथे मी ताजे ताजे वांगे मस्त पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. त्या अगोदर आपल्याला याचा मसाला तयार करून घेऊया आणि नंतर आपण वांगे कट करायला घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सर्व मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहे, भाजायचे आहे. तर मसाले भाजत असताना, सॉरी काढत असताना सगळे मसाले काढायचे, पण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची नाही. सुरुवातीला आपल्याला हेच मसाले बारीक करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता चांगलं बारीक वाटल्यानंतर यामध्ये घरगुती मसाला 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, मसाल्याला चव येईल एवढंच मीठ आपल्याला इथे घालायचं. कोथिंबीर घेतलेली यामध्ये घातली, बारीक वाटून घेतली. अगदी पाणी आपण अर्धा कपच पाणी इथे वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. अशा पद्धतीचा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे घट्टसर. आता इथे बारीक मसाला वाटून झालेला आहे, मस्त वास सुटलेला आहे. तर चला आता इथे आपल्याला वांग्याचे काटे काढून घ्यायचे आहे. सगळ्या वांग्याचे अशाच पद्धतीने आपल्याला काटे जे आहेत ते काढून घ्यायचे आहे, कारण खाताना ते टोचतात. त्यामुळे अशा पद्धतीने काटे काढले की अगदी बिनधास्त देठासकट वांग आपल्याला खाता येतं. तर सगळे आपण काटे याच पद्धतीने आता काढून घेणार आहोत. अगदी सहज सोप्या पद्धतीने चाकून हे काटे काढले जातात. याचा देठसुद्धा आपण पाठीमागचा थोडासा कट करून घेणार आहोत. तुम्हाला ठेवायचा असला तर तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण पूर्ण देठ जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता हे वांग्याला मध्ये कट मारल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पाणी देखील घेतलेलं आहे. तर थंड पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे आतमधून काळे पडत नाहीत. तर वांगं खराब आहे का हे एकदा चारही बाजूला चेक करून घ्या, कारण कुठे कुठल्याही भागेमध्ये खराब असू शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला वांगं एकदा चेक करून घ्यायचं आहे. वांगं संपूर्ण चेक करून झालं की आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचं आहे. वांगं कट केल्यानंतर बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर लगेच काळं पडतं काही सेकंदातच. तर याच पद्धतीने सर्व वांग्याला कट मारून घेतलेले आहेत. आता वांग्याला कट मारून झाले. तुम्हाला मसाल्यामध्ये मीठ वापरताना अगदी मसाल्याला चव लागेल इतकंच मीठ का वापरायला सांगितलं, कारण आपल्याला वांग्यामध्ये देखील अशा पद्धतीने मीठ भरून घ्यायचं आहे. तर वांगे सर्वात पहिले पाण्यामधून निथळून बाजूला घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये अशा पद्धतीने मीठ भरून घ्यायचं आहे. याने वांग्याच्या वरच्या बाजूला सुद्धा खूप छान अशी टेस्ट लागते. पूर्ण वांग असं खमंग खमंग लागतं, त्यामुळे मीठ भरायला अजिबात विसरायचं नाही. तर सर्व वांग्यांमध्ये याच पद्धतीने मीठ भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला लगेच हा वाटून घेतलेला मसाला जो आहे तो देखील या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. बसेल इतका मसाला यामध्ये आपल्याला भरायचा आहे. ह्या मसाल्याचा वास आपण वांगे भरायच्या अगोदरच खूप मस्त जबरदस्त वास येत आहे. तर वांगे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे तयार होणार आहेत. तर हे खारं वांगं किंवा भरलं वांगं एकदम हटके स्टाईलने आज आपण बनवतोय आणि चवीला सुद्धा तितकंच जबरदस्त लागतं. त्यामुळे एकदा नक्कीच बनवून पहा.
तर पहा, अशा पद्धतीने आपण इथे वांग भरून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व वांगे जे आहेत ते भरून घ्यायचे आहे. तुम्हाला पुन्हा एकदा एक वांग मी भरून दाखवते. सर्वात पहिले मध्यभागी आपण वांग भरून घेतो. साईडने कट मारले, त्यामध्ये सुद्धा हा मसाला जो आहे तो पुरेपूर भरून घ्यायचा आहे. ओलसर मसाला असल्यामुळे थोडासा भरायला कठीण जातो, पण अशा पद्धतीने गच्च वांग आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व वांगे जे आहेत ते भरून घेतलेले आहेत. थोडासा मसाला आपला शिल्लक आहे, पण तो मसाला देखील आपल्याला यामध्येच ॲड करायचा आहे. तर चला, आता जास्त आपण पसाराही केलेला नाही, जास्त भांडेही आपले खराब झालेले नाहीत. एक मिक्सरचं भांडं, एक कढई आणि एक मोठं ताट एवढंच आपलं खरकटं झालेलं आहे. तर इथे मी त्याच पॅनमध्ये तेल घातलं, तेलामध्ये मोहरी घातली, कढीपत्ता घातला. कढीपत्त्याचा सुद्धा छान स्वाद याला येतो. तर आता आपल्याला यामध्ये मस्त असं हे टाकून घ्यायचे आहे भरून घेतलेले वांगे. वांगे टाकून यामध्ये मिक्स करून घेतले. आपला राहिलेला शिल्लक मसाला देखील यामध्ये टाकायचा आहे आणि याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी वांगे परतत बसायचं नाही. इथे पाहू शकता छान असा मसालासुद्धा परतलेला आहे आणि त्यालासुद्धा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये थंडच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यास वांग्यामध्ये भरलेला मसाला उकळल्यानंतर पटकन बाहेर पडतो, त्यामुळे थंड पाणी घाला आणि मंद गॅसवरती वांगे दोन्ही साईडने छान असे शिजवून घ्यायचे आहे. तर एक बाजू तर छान शिजलेली आहे, आता बाजू पलटवून घ्यायची आहे. तर अशा प्रत्येक प्रत्येक वांग आपल्याला दुसऱ्या बाजूवरती परत पलटवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये पाहता अशाच प्रकारे तुम्हाला देखील अलगद घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये भरलेला मसालासुद्धा बाहेर येणार नाही. तुम्ही जर असं वांग बाहेर खाल्लं असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल की त्याची टेस्ट जर अशी लागत असेल तर अगदी आपण त्याच टेस्टचं वांग तयार करत आहोत आणि इतकं जबरदस्त लागतंय मस्त. तर पहा, इथे मस्त आपल्या वांग्याला तेल देखील सुटलेलं आहे. आपण कमी तेलाचा वापर करून सुद्धा किती सुरेख वांग्याची भाजी इथे तयार होते, खारं वांग तयार होतं. आता झाकण न ठेवताच आपल्याला याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण अजिबात ठेवायचं नाही. तर पाहू शकता छान असं वांग आता आपलं शिजलेलं आहे. शिजले का नाही हे चेक करायचं आहे. तर एक वांग्याला आपल्याला तोडून पाहायचं आहे शिजले आहे का नाही. तर मस्त वांग आपलं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे मस्त खारं वांग आपलं तयार झालेलं आहे. सर्व करायला घेऊया. ते देखील मस्त असा वास घमघमाट सुटलेला आहे. तर चला सर्व करून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता सुरेख मस्त जबरदस्त खारं वांगं भरलं वांगं इथे आपलं तयार झालेलं आहे. आशा करते की ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओ तुमच्या परिवारासोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.